राम राम मित्रांनो, जय शिवराय. जीवन एक संघर्ष चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण श्री क्षेत्र गहिनीनाथ गड या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे एक श्री संत श्रेष्ठ वामनभाऊ महाराज यांच्या पन्नासाव्या पुण्यतिथीनिमित्त जनसागर आपण जे पाहत आहोत, गर्दी पाहत आहात, तर ही दरवार्षिकप्रमाणे खूप गर्दी नागरिक भावी भक्त येत असतात. तर ही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, राम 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 शिवराय.
गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद, पन्नास रुपये गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद, पन्नास रुपये गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद.
पन्नास रुपयाचं गुप्तदान आले, त्यांना भाऊचा आशीर्वाद आहे.
ज्या भाविकांना गहिनीनाथ विकासासाठी व सुवर्ण कळसासाठी मदत करायची असेल अशा भाविकांनी रथाकडे येऊन आपली मदत स्वीकारली जाईल.
शंभर रुपयाचे गुप्तदान,
पन्नास रुपये गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद, शंभर रुपये गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद, पन्नास रुपये गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद, पन्नास रुपये गुप्तदान भाऊंचा आशीर्वाद,
एक हजार रुपयाचे गुप्तदान, भाऊचा आशीर्वाद आहे.
ये इकडे.
गुप्तदान त्यांना भाऊचा आशीर्वाद. पन्नास रुपये गुप्तदान त्यांचा त्यांना भाऊ पन्नास रुपये गुप्तदान त्यांना भाऊ. चला, शंभर रुपये गुप्तदान त्यांना भाऊचा.
हम्म.